तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा राजकीय घडामोडी या पाहायला मिळतात. तर अशात काही दिवसांपूर्वी पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून सतरा उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली होती आणि काल पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून सुद्धा लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर यादीमध्ये एकूण आठ उमेदवारांची नावं जाहीर झालेली आहेत. तर मग अशात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून कोणकोणते उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि ते कोणाविरुद्ध लढत देणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लाल बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग अशात आठ उमेदवारांची आपण नावं पाहिली त्यामध्ये मावळमधून श्रीरंग बारणे, रामटेकमधून राजू पारवे, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, कोल्हापूरमधून संजय मंडलिक, हिंगोलीतून हेमंत पाटील, बुलढाणातून प्रतापराव जाधव, शिर्डीतून सदाशिव लोखंडे तर दक्षिण मुंबईतून राहुल शेवाळे यांना उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर यात विशेष म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारांच्या या पहिल्या यादीत खासदार श्रीकांत शिंदे तसेच नाशिक खासदार हेमंत गोडसे यांचं नाव नाही. तर या दोन्ही मतदारसंघांवर भाजपचा दावा सांगितला जात होता. तर गेल्या अनेक दिवसांपासून या मतदारसंघांबद्दल चर्चासुद्धा सुरू होती. तर शिवसेनेकडून सुद्धा या मतदारसंघावर दावा सांगितला जात होता. तर काही दिवसांपूर्वी पाहिलं तर श्रीकांत शिंदे हे नाशिकमध्ये गेले होते. त्यावेळी त्यांनी भर कार्यक्रमात हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा ही केली होती, पण त्यावरून भाजपमध्ये नाराजी पसरल्याचं वृत्त समोर आलं होतं. तर मग या सर्व घडामोडींनंतर काल शिवसेनेची पहिली यादी जाहीर झाली. तर यादीत पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचंच नाव नसल्याने अनेकांच्या भुवया हे उंचवलेल्या आहेत. ज्यात श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे गेल्या दहा वर्षांपासून खासदार आहेत. पण मग अशात आता कोण कुणाच्या विरोधात लढणार आपण याबद्दल बोललो तर शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी समोर आल्यामुळे आठ मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीत कोण कुणाच्या विरोधात लढणार हे स्पष्ट झालेले. तर यामध्ये दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघातून आता ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई तर शिंदे गटाकडून राहुल शेवाळे यांच्यात लढत ही निश्चित झालेली. तर या व्यतिरिक्त शिंदे गटाकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघात सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी ही जाहीर झालेली आहे. तर ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे गटाचे दोन उमेदवार इथे समोरासमोर निवडणुकीच्या रिंगणात हे पाहायला मिळणार आहेत. तर बुलढाण्यात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी ही जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटाकडून सुद्धा प्रतापराव जाधव यांना उमेदवारी निश्चित आहे. त्यामुळे आता निवडणुकीत नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव अशी लढत ही पाहायला मिळेल. तर मावळमध्ये पाहिलं तर ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांना उमेदवारी ही जाहीर झालेली आहे. तर आता शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी ही मिळालेली आहे. त्यामुळे वाघेरे विरुद्ध बारणे अशी लढत आता मावळमध्ये असणार आहे. तर हिंगोलीत पाहिलं तर ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी ही दिलेली आहे. तर शिंदे गटाकडून आता खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी ही जाहीर झालेली. त्यामुळेच अशी काही लढत ही लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे.
तर मग अशात या यादीवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सतरा उमेदवार यांची यादी जाहीर केली. मग हे सतरा उमेदवार कोण आहेत याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.